झाडाची माहिती घेणार आहोत. हे पहा ते झाड, त्या झाडाचं नाव आहे अर्जुन. तर या झाडाबद्दल बऱ्याचशा लोकांना माहिती असेल की हे झाड बगीचा गार्डनमध्ये उपलब्ध असतं, पण या झाडाचा काय उपयोग असतो हे कुणालाच माहीत नाही. या झाडापासून विविध प्रकारची औषधे आणि ती औषध कोणतं असेल तर ते म्हणजे हृदयासाठी बनवलं जाणार आहे. एखाद्या व्यक्तीला हृदयाचा आजार असेल, जसं की स्ट्रोक म्हणा किंवा हृदय निकामी होण्याची क्रिया आलेली असते, यासाठी हे गुणकारी आहे. याची माहिती ऋग्वेदामध्ये सुद्धा आढळते. इतके हे पुरातन झाड आहे. आणि ह्या झाडाची वैशिष्ट्य ओळख कशी आहे ते सांगतो तुम्हाला. या झाडाच्या फांद्यावरती जी पानं आहेत ती आमने सामने आढळतात अशी. याची ही या प्रकारची फळं आहेत आणि मोहर ह्या टाईपमध्ये असतो. त्याची पांढरी फुले होतात नंतर. झाड हे जास्त मोठं होत नाही. हा, एक प्रकारे ते हिरवंगार झाड असतं ते. पाने याची आयताकृतीप्रमाणे आहेत. बस, तुम्हाला याच्याबद्दल काय माहिती असेल तर नक्की शेअर करा, कमेंट करा.